Airoli Varta, आरसा समाजाचा.
भारतात आंबा फार लोकप्रिय आणि राष्ट्रीय फळ आहे. हे उष्णकटिबंधीय प्रदेशात वाढते आणि त्याचे अनेक प्रकार आहेत. आंब्याला भारतीय संस्कृतीत खूप महत्त्वाचे स्थान आहे आणि ते अनेक धार्मिक आणि सामाजिक प्रसंगी वापरले जाते. उन्हाळा सुरू झाला की अनेकांना ओढ असते ती रत्नागिरीच्या हापूस आंब्यांची. असेच ऐरोलीत हांडे बंधूंनी कोकण रत्नागिरी देवगड होलसेल व किरकोळ दरात आंबा विक्रीकरिता ठेवला आहे. ऐरोली सेक्टर आठ भाजी मार्केट समोर गेली दहा वर्षे ते आंबा विक्रीचा व्यवसाय करतात. त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात बुकिंग ऑर्डरही स्वीकारल्या जातात. अनेक कुटुंब वर्षानुवर्षे त्यांच्याच दुकानात खरेदीसाठी येतात व त्यांना कर्नाटक व देवगड तसेच कोकण रत्नागिरी आंब्यांमधील फरक सांगून योगेश हांडे ग्राहकांना रत्नागिरी हापूसची खात्रीशीर विक्री करतात. तसेच बॉक्समध्ये एखादा आंबा खराब निघाला तर आंब्याची बदलीही करून देतात. यांच्याकडे फ्री होम डिलिव्हरीची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे. यावेळी योगेश हांडे यांनी ऐरोली वार्ताला आंब्यांविषयी माहिती दिली.
नमस्कार, माझं नाव योगेश सुदाम हांडे, हांडे बंधुवाले, श्री स्वामी समर्थ मँगोचे सप्लाय सर्व सर्वा. माझा ॲड्रेस आहे चंपा चौथुबाई निवास, विजय चौगुले फळ मार्केटच्या समोर, सेक्टर आठ, ऐरोली. आमच्याकडे देवगड, रत्नागिरी उत्कृष्ट दर्जाचे डायरेक्ट शेतकरी ते ग्राहक असे आमच्या आंब्याची विक्री केली जाते. शेवट दहा वर्षापासून आम्ही या ग्राहकांच्या सेवेमध्ये आहात. ऐरोली, मुंबई, ठाणे आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही डिलिव्हरी केली जाते. तसेच आमची जे आंब्याची क्वालिटी आहे ती देवगड डायरेक्ट शेतामधून आपल्या शेत डायरेक्ट शेतकरी ते ग्राहकपर्यंत आपण हे पोहोचवतो आणि आपण होलसेल दरामध्ये होलसेल दरामध्ये आपल्या आंब्याची विक्री केली जाते. प्रथम सांगतो की लोकांना आता गेल्या चार वर्षापासून कर्नाटक आंबे हे मार्केटमध्ये धुमाकूळ घालत आहे. आम्ही ग्राहकांना सांगत असतो की बाबा, सगळे ग्राहक बोलतात बाबा आंब्याची दर कमी झाला आहे, पण आम्ही सांगतो की आमच्याकडे प्रॉपर देवगड देवगड आणि रत्नागिरी हापूस भेटतो. बाहेर तुम्ही फेरीवाले बघत असेल, त्याच्यामुळे देवगड रत्नागिरीचे आठ आंबे टाकतात, चार आंबे कर्नाटक कर्नाटक टाकतात, ते तुम्हाला काही कळत नाही, त्यामुळे रेट खाली उतरवतात. पण आपल्याकडे क्वालिटी वाईज आपण आंबे विकले जातात आणि त्यानंतर आपण समजा आंबा खराब निघाला तर आपण रिप्लेस टू रिप्लेस आपल्याला आपण आंब्याची आंबे देतो, रिप्लेसमेंट आंबे करून देतो ही आपली. आणि त्यानंतर डोर टू डोर आपली सर्व्हिस आहे और पूर्ण मुंबई, नवी मुंबई, महाराष्ट्रामध्ये. प्रथमतः आंबे जो आपण जो खवय असतो त्याला लगेच आंब्याची चव कळते, पण जो नवखा असतो त्याला सांगतो की बाबा देवगड देवगड आंबा आणि कर्नाटक आंबा, देवगड आंबा पण कापल्या कापल्या जो कलर येतो तो पूर्णपणे पिव- पिवळा असतो, पूर्ण पिवळा, गडद पिवळा असतो त्याला. आणि कर्नाटक आंबा कापला तर पुसट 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 असा पि- पिवळा कलर असतो, पण आंब्याची चव, देवगड आंबा खाल्ल्याने तुम्हाला साखरेची पण गरज लागत नाही आणि कर्नाटक आंबा असेल तर पुसट चवीचा लागतो. दोघांमध्ये तफावत आहे, फरक आहे. आणि कर्नाटक आंबा हा किलो विकला जातो, शंभर रुपये, एकशे वीस रुपये किलो विकला जातो. आणि देवगड हापूस हा डझनावर आणि प्रॉपर आम्ही मार्केटपेक्षा दोन पैसे जास्त घेतो, पण क्वालिटी आणि रिप्लेस टू रिप्लेस आंबा रिप्लेस आमची रिप्लेस आमची सर्व्हिस असते.